नमस्कार. नांदरखेडा शिवारात बिबट्याचा वावर, परिसरात भीतीचे वातावरण. आज नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नांदरखेडा शिवारात बिबट्याचा वावर असल्याचे दिसून आले. नांदरखेडा येथील नदीपलीकडील असलेल्या शिवारात बिबट्या फिरत असल्याचे चित्रीकरण करण्यात आले आहे. या परिसरात शेतकरी आपल्या कारमधून जात असताना ऊसाच्या शेताजवळ बिबट्याचे दर्शन झाले. त्यांनी आपल्या कारमधून बिबट्याचे चित्रीकरण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. परंतु या व्हिडिओमुळे परिसरातील नागरिक व शेतकरी हे भयभीत झाले आहे. सदरील बिबट्या दिसला असून त्याची माहिती वन विभागाला देण्यात आली असून वन विभागाने परिसरातील नागरिकांना सतर्कता बाळगण्याचे देखील सांगण्यात आले आहे. वन विभागाकडून बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु अशा प्रकारे बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात एकच चर्चा सुरू आहे. सदरील व्हिडिओ शेतकऱ्याने आपल्या कारमधून काढलेला आहे. आपण बघू शकतो, बिबट्या ऊसाच्या शेताजवळ फिरत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. K10 News network, Shahada.